सलमानचा ड्रोन.
आता मी घेतो.
हा, तू ड्रोन शूट घे, ड्रोन शूट घे.
तर काहीच
ड्रोन शूट.
ड्रोन.
बरी हूँ मैं.
घेता ना तुला.
बरी आहेस तू.
काय पण रे.
चार पाच डंपर टाकायला लागतील अंगावर.
जुनाट चावल.
गेली माझी.
सलमान.
कुठे चालली?
बंटी.
हा.
सलमान.
तो नाला सोबत सलमान खान.
नाही, यो परक्याचा बेमटीचा.
पडग्याचा.
यो गोरा होता, बेमटीच्या धुली मुला काला पडला.
तर नमस्कार मंडळी, जय एकवीरा. आता पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिलं जय एकवीरा. आता वाजले सकाळचे सात आणि आता चाललो मी जिमला. बघू आजचा दिवस कसा जातो, कंटिन्यू राहा. असं बघतो बघ काका. तर पोचला आता जिमला आणि आज जिमला असं वर्कआउट करायचं आहे ज्या- ज्यांना बऱ्याच लोकांना, शंभर पैकी नव्याण्णव लोकांना वर्कआउट आवडत नाही.
आवडत लेग.
लेग मारणार आहे आज. आज सगळी अंडी भांडी साफ फुटणार आहे. चलो,
Thank you. थांब ना, ते thank you बोलतोय ना.
Welcome, happy Diwali.
हा.
हा सेट झाला कम्प्लीट. आता एक्स कोड घेतलाय. आह. खूप दिवसांनी आणि मारत घेतले साफ. आणि प्लस आज शूटला जायचंय आणि बिग बॉस आणि आणि माझ्या पायाची वाट लावत घेतली आज. एक्सकोड झाले. आता पंकजचे फेवरेट, पंकजचे लय फेवरेट आहेत लंजेस. बघू, तुम्ही दाखवतो वर्कआउट करता. तिसरा तिसरा सेट दाखवतो हा का पंकज, पहिला नाही, तिसरा सेट दाखवतो. <laughs> लय मजा येणार आहे. शाबास.
दादा, सब लोग दादा की तरह समझते हैं.
वो छोड़ देने का, मार दिया ना वो भूल जाने का, ये नया जिंदगी है.
अभी मेरे को बोला कि ब्रेक लेने का और अभी बोलता है मार देने का. तर मंडळी मगाशी जिमवरनं आलो, मस्त फ्रेश झालो, लय पाय दुखत होते, एक दीड तास आराम केला आणि आता निघलो डायरेक्ट शूटला. तर आता बघू पुढचं कसं काय होतं, पक्की मजा येणार आहे. कंटिन्यू राहा आणि कोण कोण असणार आहे ते पण तुम्हाला नक्कीच दिसेल. आता ब्लॉगमध्ये जास्त काय टाइमपास नाही करत, आता डायरेक्ट तुम्हाला तिकडे गेल्यावरच भेटतो. चला कंटिन्यू राहा, पक्की मजा येणार आहे. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण मला तरी वाटतं की प्रत्येक संडेला व्हिडिओ येणार आहे आणि आपला ब्लॉग तर आता सध्या कंटिन्यू करतोच आहे मी एक एक दोन दोन दिवस आड. तर चला भेटूया तिकडेच. अरे माणूस ना जनावर आहे मी.
तर काही सलमान खान पण आलेला आहे.
बघू कुठे आहे.
हो सगळी जण आतमध्ये.
अरे काय बोलतो भाई?
अरे कवा निघतील बुट?
तर आपल्याला गोरा पीएम भेटलेला आहे.
बाईची बुटा निघतच नाही बरं. निघली फायनली.
ती पण वैतागल्यात.
आणि आता सलमान खानला फोन लावतच होतो मी. सगळे आले बाबा, बघू शकता बाबा, शंभर किलोची गोणी अंगावर आली. वाचलो. अरे तू काय हे काय?
ए बंटी चड्डी घेऊन आले, ए बंटी चड्ड्या घेऊन आले, ए बंटी चड्ड्या घेऊन आले,
ब्लॉग बंद कर. आम्ही आम्ही हायकोर्टात परमिशन घेऊन आलोय
काहीच बंटी चड्ड्या घेऊन आले.
नाही नाही नाही, बॅग आहे. पहिला आपण
भाई. मी परमिशन घेऊन आलोय ब्लॉग बनवायचे हायकोर्टात.
कसली हायकोर्टात का?
माझ्याकडे लेटर आहे कोर्टाचा.
नाही, मी आता पंतप्रधानांना भेटून आलोय.
ए आम्ही आमचा ब्लॉग
आपण सगळ्यांना पहिला भेटून घेऊ. दादा दादा नमस्कार, दादा नमस्कार, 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 परत एकदा वन सेकंड, नमस्कार, नमस्कार.
ब्लॉग बंद कर बंट्या, ब्लॉग बंद कर बंट्या, स्ट्राईक मारू चॅनलला.
ए
आम्हाला ब्लॉग काढायला अलाउड नाही केलं, मग तुम्ही काय करताय?
छाटे उपटतात.
पीएम गोरा झाले बघ ना तसं आज त्याच्या घरा नाही तर. हा
मग बाहेर असल्या गोरा दिसतो, काला दिसतो का?
नाही नाही, काला दिसतो बाहेर गेल्यावर.
ते पकवते कशाला जरा सांगा पण ना पब्लिक.
कशाला पको अनसबस्क्राईब करा याला.
काहीच करा तुम्हाला वाटत असेल
हे तू का रे बनवता? आम्हाला एकाला पण ब्लॉग बनवून ना दिला
हा ना,
कधी
त्या आतमध्ये.
उलट ब्लॉग बनवून दिला पाहिजे होता.
कशाला
हे का मी काढता बस असं पण
तो बिन लाज आता
मी बिन लाजा लहानपणापासून.
तिथं आवाज जाते हलक्या ते
आपला नया चावले पीपीएम कवा चालू आहे तुला?
कधी चालू होईल?
थांब तुला सीन ए तुला ड्रोन ड्रोन शूट घेतात थांब तुझा Drone shoot घेतात थांब ना, ड्रोन शूट घेतात थांब
ए नोट is back. ए सलमान खानचा घे ना, सलमानचा घे ना ड्रोन शूट.
थांब थांब सलमानचा ड्रोन शूट.
थांब मी घेतो.
हा तू ड्रोन शूट घे, ड्रोन शूट घे,
तर काहीच आहे जवळ.
कर ना बिंदास.
अरे चालूच नव्हती, आता चालू होली.
थांब जरा, मग मला मोबाईल
ड्रोन शूट.
असं हा ठीक आहे, चल.
काय काय माझ्या माझ्या म्हणून करतो गाणं लावतो.
दे. गाणे लावू.
फाय एक्स मध्ये काय काय करतो? फाय एक्स मध्ये करतो.
बघा का लय डेंजर मजा येणार आहे. अजून पुढचे पुढचे एपिसोड पण बघा, खतरनाक मजा येणार आहे.
जीवन अपना सारा
हो
बंटी कसं सुकलंय ना, बंटीला लास्ट एंट्री ठेव. बंटी
लहानपण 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 परत.
पूर्ण काय बघ.
गाईज, बिग बॉसने आमचा मोबाईल घेतला. मला मोबाईल शिवाय जगता येत नाही गाईज, काय बोलणार. युवी, बिग बॉसला सांग मोबाईल देवाला आपलं.
मोबाईल सध्या द्या ना, बिग बॉस तू ब्लॉग बनवते त्याच्यामुळे नंतर भेटा तुला. बार बारला आहे तुझी सध्या.
ए ब्लॉग बंद करा, फालतूगिरी लावलंय.
शूट चाललं नाही, याचं बघ काय चाललंय, याचं बघ.
इथे काय लागले का?
पाठव की हे पोरा.
काय र.
कशा कसा कसा करतो ना.
सलमान खान भारी आहे रे.
डेंजर.
अरे इथं बनली ना तुझी रील.
माझे
ड्रोन शूट घेऊ का तुझा? थांब दोन मिनिटं.
क्युटनेस मला दाखवून दाखवून
नंबर तुझी कंबर काय पुढं काय गाणे कसं बोल.
चारशे की
पटकन व्हिडिओ
जुनाट चावल.
गेली माझी बोला.
सलमान.
कुठे सलमान?
तो
अगर ये सलमान येतो मैं ऋतिक रोशन और वरुण धवन आहे.
ए, त्या- तुझ्या गर्लफ्रेंड मुळे केस होणार. बंटी सलमान.
हा सलमानला बघून घाम फुटला.
नाच करते का यावंच लागतंय.
गाईस, मी खूप खुश आहे कारण की माझ्या पाठीमागे आहे
सलमान.
हे अश्रू आहेत, ते आनंदाचे आहेत, आनंदाचे अश्रू आहेत हा?
चला चला चला, ताईला बोलव. प्रियम चल चल प्रियम प्रियम प्रियम.
कारण की माझ्या पाठीमागे ना ज्योतिताई सलमान.
तो नाला सोबत सलमान खान.
नाही, यो परक्याचा बेमटीचा यो गोरा होता, बेमटीच्या धुली मुला काला पडला.
पडग्याचा.
ए चला ना प्रियम बाबा, चला आता. ए चल आई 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 यो तास झाले ना.
पटकन डोकं.
हे बस स्टार्ट. परी हूँ मैं.
काय गरज आहे? ए, अरे होता. रात्री आली ना, राहू दे ना, तो पण मस्त वाटतंय.
नाही नाही.
ए भाई बाहेरची बसेल.
एश.
One two three start.
परी हूँ मैं,
आता घे ना. अरे थांब ना, त्या घेता ना तुला.
परी हूँ मैं.
बरी आहेस तू.
काय पण चाललंय चालू आहे.
चार पाच डंपर टाकायला लागतील अंगावर.
तुला पण जेवायला लागतं.
बघितलं गाईस, जाम इन्सल्ट करतात माझे, मला जाम राग येतो. पण वसे करीन बाईला सबस्क्राईब करा बंटी म्हात्रेला.
बंद करा.
रात्री ये तू.
जलते बघा जाम.
आवला कवली मी कवला कवली.
हे तुमचं जरा बरोबर.
ए असं ठीक आहे, मग व्हिडिओ डिलीट कर.
म्हणजे
रे, मोठे मोठे पैसे फोटो.
काय व्हिडिओ घेऊ का काय?
काही चालेल.
सोन्या काही चालेल.
काम चालेल, काम काढ. काढ.
सलमान हसला.
मी लाजत नाही. ठीक आहे?
ए, या टाकू नका.
काढा ना फोटो.
हाय गाईस, आमचा बंटी, आमचा बंटी.
ए ना आता. रेक्साच्या काकाची पोर वाटते.
बँटी वाजून खान.
आज मी बनवलाय पोचा.
दे ना.
या ना.
आहे.
काढ फोटो काढ.
इथे आहे, हसू नका का? ए चला, जो व्हेज वाले तिथं बसा, जेवण करून घेऊ, मग व्हिडिओ फोटो काढू परत.
आपलं जेवायला बसलंय आपला बाईचा मेन रोल आहे.
जेवायला पाहिजे. लोक एक रोटी सगळ्यांना टार्गेट करतात रे बिचारे असे.
टार्गेट म्हणजे तिच्यावरच नियम लगेच लागू शकतो ना, आवडी मोठी आहे ती.
बाबा एकलीला कसली बांधा गेली. हे काय इश्यू केला तुम्ही?
अरे ही फक्त
नाही, पारंपरिक गाणी बोलत होते सगळी लोक, ती लोक बंद करायला येत होते.
हिने-
विषयच नाही ना, कशाला ऐकून घ्यायचा.
असं आहे काय?
भिडलो ना बाई.
पेटली तेव्हाच पेटली.
बघा मी नाही गेलो.
डोक्यांच्या वर करता.
हे नको, ते नको बाबा. ते नको, लफडा होईल. नको रे, माझे पॅन नाराज होते रे.
Drone shoot, drone shoot.
ए, ए, गप.
रंगाने ताई तू गोरी, राधाची दोन पावडी.
सल्लू. काय?
ए, चल व्हिडिओ दे, चल.
कोण आहे? चाललो आहे.
ए, त्याला फोटो काढा. ए, काढा फोटो काढ. हो, बॉडी दाखव ना तुला. बॉडी दाखव ना.
बॉडी दाखव दोन्ही दोन्ही दोन्ही.
तुम्ही तर वाजलं.
बापरे, रिस्की आहे.
आता असा ए, थांब ना जरा, थांब.
दारू पिला तर पीएम होय मरण ना पटकन.
चला.
इथं
सल्लू सल्लू. ए, सल्लू ऐक, तुम्ही ब्लॉग बनवायला चालू केले ना, शपथ सांगतो, तुझे महिन्याला इन्कम ना महिना.
सलमान.
बरोबर आहे ना.
लहान काय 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 चालू केलं तर?
ब्लॉग चालू केलं बोलतो.
तर अशा प्रकारे आमचा पहिल्या दिवसाचा शूट झालेला आहे आणि आता सगळी पॅकअप चालू आहे.
पुढे ठेवूया. आणि ह्या बीच त्याच्या रोल मागतील.
अरे जुळून ठेव ना एक.
आपला सलमान भाई बघा.
या कुठे ठेव.
अरे.
सोडून या ठेव, या ठेव.
अरे घ्या.
ताई,
त्या ठेव. मी ठेवीन.
मस्त.
कसा वाटला आजचा शूट?
एक नंबर, मस्त.
अजून अजून तो
पुढचा एपिसोड अजून भारी करायचा आपल्याला.
उद्या किती वाजता येशील?
येतो.
फुल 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 धिंगाणा घालायचं आहे.
अरे त्या दुपारा लावला आले काय?
हे बघ, काम करते बघ. बरोबर आहे अक्षा, शाबास.
त्याला लागतं ना.
होय.
हा.